मुंबई गोवा महामार्गालगत खांब येथील कालव्यात रासायनिक केमिकल सोडणारा टँकर स्थानिक नागरिकांनी पकडला असून टँकर चालकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. आज गुरुवारी सकाळी ही घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली असून या टँकर चालकांवर प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी जोरदार मागणी येथील स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. डोलवहाल बंधाऱ्यातून बारमाही वाहणारा कोलाड पाटबंधारेचा उजवा तीर कालवा हा IPCL, RCF, JSW अशा मोठ्या कारखान्यांना पाणी पुरविणारा प्रकल्प असून या कालव्यात रसायन वाहतूक करणारे टँकरवाले टँकरमधील केमिकल या कालव्यात सोडत असल्यामुळे अंबा नदीचे पाणी दूषित होऊन मोठ्या प्रमाणात मासे मेल्याची घटना काही दिवसांपूर्वीच घडली होती. या परिसरातील ऐनघर, हेदवली, सुकेळी येथील नागरिकांनी अनेकदा जलसंपदा विभाग कोलाड यांच्याकडे तक्रार देखील केली होती. मात्र त्यासोबतच येथील नागरिकांनी सतर्क राहून आज सकाळी या कालव्यात केमिकल सोडणाऱ्या टँकर चालकास रंगेहाथ पकडले. टँकर चालकासह रसायन विक्री करणाऱ्या मालकांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी ग्रामस्थांनी कोलाड पोलीस ठाण्यात केली आहे. सदरच्या घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलिसांनी घटनास्थळी भेट देत या घटनेची पाहणी केली आणि या घटनेचा अधिक तपास सुरू केला आहे. यावेळी ऐनघर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच मनोहर सुटे, ऐनघर बेरोजगार संघटनेचे अध्यक्ष दिनेश कातकरी, उपाध्यक्ष सतीश सुटे, मंगेश लाड, मनोज खांडेकर, सचिन भोसले, प्रकाश डोबळे, संदेश गायकर, राजू कोकळे यांच्यासह ऐनघर पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. या कालव्याचे पाणी अंबा नदीत सोडले जात असल्याने नदीचे पाणी दूषित झाले आहे. या पाण्याचा वापर अनेक गावांमध्ये पिण्यासाठी होत असल्याने सामान्य जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या केमिकल कंपन्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी या भागातील नागरिकांकडून केली जात आहे.
साहेब, आज 15 दिवस झाले इथल्या म्हणजे ऐनघर पंचक्रोशी पूर्ण हा विभाग आहे, नागोठणे विभाग. या विभागामध्ये या टँकर मार्फत या नदीमध्ये ॲसिड टाईप केमिकल हा टाकला जातो आणि इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न उत्पन्न झालेला आहे. आणि आम्ही पूर्ण प्रशासनाला देखील कळवून देखील कुठली ॲक्शन घेतली नव्हती आजपर्यंत. आम्ही स्वतः त्या इरिगेशन डिपार्टमेंटला सांगून इथे वॉचमॅन ठेवून या वॉचमॅन मार्फत हा टँकर पकडला गेला आहे आणि याच्यावर आजच्या आज ॲक्शन झाली पाहिजे. बस आमची ही आज भूमिका आहे.
काय माहिती आहे का, आज या ठिकाणी जो टँकर जो मिळाला आहे, हा टँकर अत्यंत दूषित केमिकल म्हणजे माणसाचा जीवित हानी होण्यासारखा हा टँकर आहे. या टँकरच्या ज्या वेळेला इरिगेशनच्या मॅडमना ज्या वेळेला आम्ही रिक्वेस्ट केली आणि त्यांनी हे वॉचमॅन या ठिकाणी ठेवले बाईक म्हणून आणि बाईकच्या वॉचमॅनच्या नुसार या ठिकाणी नागोठणे कोलाड पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी 4 वाजता टँकर पाहिल्यानंतर कोलाड पोलिसला कळवला आणि तिथं कोलाड पोलिसांनी जी ॲक्शन घेतलेली आहे, हे ॲक्शन पोलिसांनी सुद्धा, कर्मचारी अधिकाऱ्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने घ्यावी आणि या भागाला आमच्या न्याय मिळवून द्यावा. कारण हा पाणी IPCL ते हे थळवाईशेत, तसंच JSW अशा ठिकाणी मोठमोठ्या ठिकाणी ह्या पाणी जातो आणि हे मनुष्यहानी होऊ नये. आणि ज्या ठिकाणी काही लोकांचा पाणी पेल्यामुळे दूषित परिणाम जो झालेला आहे, आम्ही पोलिसांना सुद्धा कळवलेला आहे, कलेक्टरना सुद्धा कळवलेला आहे, तर त्यांच्यावर मोठ्यात मोठी सर्वात मोठी कारवाई त्या कंपनीवर आणि त्या टँकर मालकावर व्हावी, हीच आमची विनंती आहे भागाची.
Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.